गोलू मोलू सारा कशी दिसतंय. आमच्या सपनाताई आहेत. आपली सगळी उपवास सोडायला बसलेले आहेत. गुड इव्हनिंग गाईज, कशा आहात? I hope मस्त असाल. तर आज आहे sankashti chaturthi आणि संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपण चाललो आपल्या हनुमान मंदिरात आणि इथे ना आपला GauryaGanpati आलेला आहे आपल्या अडीच दिवसाचा. तर मस्त मजा मस्ती बघायला भेटेल. गेल्या वर्षाचे ब्लॉग नसतील बघितले तर ते पण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल काय कार्यक्रम होता. आणि उद्या म्हणजे चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की उद्या आहे ना मस्त असे कार्यक्रम असतात असणार आहेत महिला मंडळसाठी, तर ते पण आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील, म्हणजे या नाही पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला मग गौऱ्या गणपतीचं आपण दर्शन वगैरे घेऊया आणि आपला संकष्टी चतुर्थीचा उपवास वगैरे सोडूया. तर आपण डायरेक्टली मंदिरात आलो आणि मंदिरात आलो तर म्हणजे साऊंड वगैरे भरपूर आपलं गाणे वगैरे चालू होतं, त्याच्यामुळे आपण आवाज म्यूट केला आणि दर्शन वगैरे घेतला. तर आहे ना आरती वगैरे झालेली, म्हणजे आठ वाजलेले, त्याच्यामुळे आपण आरती आरतीला काय गेलो नव्हतो, पण आपण नंतर गेलो आणि बाप्पाचं दर्शन घेतला. तर आपली जी यूट्यूब फॅमिली आहे ना ती सर्व तिथं जमा होती आणि मस्त आपल्याला म्हणजे सगळे सपोर्ट केला. तर हा सपोर्ट बघून मस्त वाटला जरा, कारण की प्रत्येक प्रत्येकजण बोलत होता की आज आली आता उद्या पण ये, तर एक वेगळाच आनंद होता तो. आणि मस्त गप्पा गोष्टी आम्ही केल्या आणि त्याच्यानंतर आम्ही मंदिरातून बाहेर निघलो आणि मग डायरेक्टली जेवायला आणि फोटोशूट वगैरे केला आम्ही. छोटे छोटे आपली सबस्क्रायबर होतं त्यांच्याशी भेटलो, म्हणजे जास्त करून ना छोटे छोटे जे सबस्क्रायबर आहेत ना त्यांना भेटून जास्त आनंद झाला, कारण की त्यांचा आनंद एकदम ओरिजिनल ओरिजिनल <laughs> होता आणि तो आनंद बघून एकदम मस्त वाटला मनाला. आणि अशीच भेट आपण त्यांची घेत राहू आणि आपल्या गावात जे कार्यक्रम असतील ना ते दाखवत राहू. चला, इकडं चाललाय फोटोशूट, दर्शनासाठी वेटिंगला राहिलेले आहेत सगळी. इकडं बघा गर्दी करून ठेवली फुकटची, एक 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 येते फोटो काढायला. चला बाहेर जाऊ आता, दर्शन वगैरे घेतलेलं आहे आपण. इकडं बघा मोदकांचा प्रसाद. हे बघा ब्लॉगर आहेत, ब्लॉगर. ब्लॉगचं नाव सांग परत, परत एकदा नाव सांग ब्लॉगचा. हा चला चला या ना, दर्शन घ्या सगळे. मस्त आरती होती ओला. हम्म गणपती बाप्पा, मस्त अशी मूर्ती त्या बघा. चला सगळे दर्शनाला आलेले आहेत, बघू शकता.
या काढा. बघा, मंदिराच्या बाहेरच मस्त आपली सगळी उपवास सोडायला बसलेले आहेत. आज चतुर्थी आहे, गणेश चतुर्थी आहे, तर सर्वांचा चाललाय म्हणजे उपवास सोडायचं काम आणि भरपूर गर्दी आहे. आपला झाला, आपण उपवास सोडलेला आहे. तर तिकडे बघा त्या साईडला जेवण बनवण्याचं अजून काम चालू आहे, म्हणजे भरपूर सारी पब्लिक जेवून गेलेली आहे. तर आता भात वगैरे काय काहीतरी चाललंय, भातच मला असं वाटतं काहीतरी बनवायला घेतलाय. आणि इकडे सगळी बसलेली आहेत बघा. आलोय सारांच्या इथं दर्शनासाठी आणि बाप्पा बघा मस्त ना बाप्पा आहेत आपलं गोड गोड बघा. आपण दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि आपली जरा चिल्ड्रन फॅन वगैरे दाखवूया आपलं. हे बघा कशी बसलेले आहेत, यांच्या चाललेल्या आहेत गप्पा गोष्टी. चला हात मिळव पटकन. दुसरी कुठे पळाली? सगळी पळाली बघा. आता काय बोलाल?
हाय.
इकडं बघा गाई, चैन बघा, चैन बघा. आपण दर्शन वगैरे घेतलेले आहेत. आई आहेत समोर आपल्या.
हा, ते आहे. ते वहिनी पण आहे बघ.
चला आई, आईंचा पण आशीर्वाद घेऊ आपण.
ते आमची वहिनी आहे.
हा, यांनी मस्त टोपी घातली बघा. ड्रेसवरच आहे का काय?
राज ब्लॉगर आहे. टोपी घाल.
हा, या बसलेल्या आहेत, पाहुणे आहेत अजून, त्या वहिनी आहेत का?
हा, ही वहिनी. हा हा, हे सांग, हे आमच्या ट्विन्स आहेत.
हा तुम्ही ये इकडे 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 लोक लोक तुम्हाला काय?
त्याच्यातला जो बारका नाही, मोठा ट्विन्स दाखव. हा, आमच्या मावा सासूंच्या जोड्यांचं दाखव, हे दोघा दाखव.
हा ए, इकडे.
ऐ, ये ये टिंगल नाही.
टिंगल नाही करत मी इथं. हा आता हे ट्विन्स आहेत, त्याच्यात काय म्हणजे फरक वाटतो तुम्हाला सांगा. ह्यो गोलू आहे जरा आणि आमचा सुकडा आहे.
हा, असा बोल ना, आमच्या मावशी आहेत बरं.
हा, या आमच्या मावशी आई आहेत आणि यांच्या घरी आलो दर्शनाला. तरी ट्विन्स आहेत आणि याची हाईट जरा जास्त आहे, तो जरा छोटसा आहे. मोठा कोण आहे सांगा?
तो.
तो ना. चला ब्लॉग बघा.
हा, ब्लॉग बघा.
याची टोपी आवडली आम्हाला.
ते काय दुसरी आहे का टोपी?
कोण?
अजून एक आहे.
हे बघ इकडे या साईडला ये सर. नाव सांग तुझं, नाव सांग. लपून राहिला बघा. मयंक, मयंक, मयंकसाठी एक लाईक करा. कसं घालायचं बघा मयंकचं, गोलू मोलू. आणि इकडे बघा छोटा पाहुणा आलेला आहे. घाल घाल लवकर, घाल घाल घाल.
खाऊ दे म्हणा.
भांडी घासाचं काम चालू आहे इथं. आणि आमची सारा गोलू मोलू सारा कशी दिसतंय सांगा. मस्त ग तयारी केली बघा, साडी लावली आज तिने. बस ना, मला आवाज आलाय, आवाज आलाय. काय सांग जरा जेवण काय आहे ते सांग. हा, कशाची? बिरड्याची भाजी आहे, मटरची आहे, आलूवडी, भात, वरण, अजून बोल.
नको नाव दे ना नानी, नको.
नानी नको नाही, नानी आता टाकल. चल आता साराचं नाच बघू जरासा, कशी नाचतोय बघू.
खाली नाचू आपण.
हा चालेल चालेल. झाली ना सगळ्यांचं जेवण झालंय ना आता?
तूच बाकी आहे, तू लेट आली.
हा इकडे बघा काय चाललाय यांचा. कोण येणार होता आधी तो ना? ए नाव सांग पटकन.
ए राहिलेलं नाव सांग.
तू राहिलेला बाकी, तुझ्यासाठी आलो बघ परत.
अरे सांग.
आदर्श नागेश म्हात्रे.
बाबा यांनी तर संपूर्ण नावच सांगला. काय चाललंय? लाडू. काय चाललंय याचा गेम? गेम काय मग पत्ता खेळशील? नाचणार नाही? नाचायला चला.
काय वस्तू जेवली ना?
मी गेला. अरे मला नाचायचं आहे, मला पण नाचायचं आहे. चला गपचूप नाचणार आहेत बघा.
चला रे मग.
हे पहिले व्हिडिओ सोन्याची.
मला पलवता नाही पोरा. हा सुपली सोन्याची.
तुम्ही जुगार केला बसल्या.
चला चला.
मोबाईल मध्ये
जुगार नाही घालतो मारी.
कुठला गाणे आवडेल बघायला नाचायला?
हे कुठला गाणे आवडेल तू पण सांग मला. आमच्या दोन
चला, हे आपलं सगळं सबस्क्रायबर आहेत, बारीक बारीक छोटं छोटं असं सबस्क्रायबर आहेत, म्हणून त्यांना घेतले जरा व्हिडिओमध्ये. सुपली सोन्याची सगळी बसल्या इथं आणि मस्त सुपली सोन्याची गाणी नाचणार आहेत ना. हा सगळं काय घ्या, घरात काय वस्तू असतील ना ते सगळ्या घ्या आणि मस्त. हा चला, आला आला. बघू आता यांचा नाच बघायला भेटेल जरा, बघू ना. आलं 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 सगळं आला.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची सुपली सोन्याची, बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची सुपली सोन्याची. खुर्ची इथं.
बाबा कधीपासून तयारी चालू आहे यांची, इकडे बसल्याने सगळी. ही बघा.
बाबा बाबा इथं बस.
वरते बेकरी गाणी लाव गाणी.
हा बसा बाजूला, बघू आता कशी येते इथे. लावा गाणी, लावा गाणी, लावा.
लाव लाव.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची सुपली सोन्याची, अशी.
झाला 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 झाला. गाणी वगैरे सगळी बसल्यात आणि इकडे यांचं चाललंय जरासं गाणी बिणी आपण म्हणजे बायका नाचणार आहेत. पोरांचा नाचून झालाय, नाचून झाला ना पोरांचा? अजून एकदा, अजून परत एकदा नाचायचं आहे त्यांना, परत आता बायका नाचतील. बघू मग ना, बघू बघू आमच्या बायकांचा का तुमचा.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची.
आपण तिथून आता मंदिराजवळ आलोय परत. आज काय कार्यक्रम नाही, कार्यक्रम उद्या बघायला भेटतील. पण आपली जी महिला मंडळ आहे ना ती सगळी बसलेली आहे आता. बघू इकडे बघा, लहान पोरांचा खाऊ कुरकुरे खाईत नाही, खाऊन दाखवा. आय आहे तुझा घरी जाऊन खाशील का? बघा आता जेवून बिवून झालं ना, कुरकुरे घेतले नाही खायला. पोरांची मस्ती चालू आहे. जरा आतमध्ये जाऊ, आई आल्या ना आपल्या. चला आता आई इकडे आल्या, मी आता आतमध्ये चाललेलो. आम्ही आता गौऱ्याच्या कार्यक्रमाला आलोय आणि आमचा जो मेन माणूस आहे ना तो केदारनाथला फिरायला गेला. असं कुठं असतं काय? मग तारीख आधीच ठरलेली होती, केदारनाथला गेले फिरायला. आणि हा आणि आम्ही आहोत तिथं जागरणाला ना. हा
संगीत खुर्ची घ्यायचा बोल.
संगीत खुर्ची चालू आहे. दोन दोन दहा दहा हजाराच्या पैठणी आहेत. मग बाबा ना, मग काय माहितीये का, तुमच्या ईशाचा सुनस घेईल वाटतं, असं वाटतं ना. स्नेहाला आशीर्वाद द्या. हा बाबा तिकडे इकडे बघा.
आम्हाला काय घेऊन येशील? पिंकी
काय काय घेऊन येशील?
काय सांग मला काय
ब- ए बर्फ बिर्फ पडल्या होता तो घेऊन या डब्यान भरून. ही बघा सगळी बसल्या कशी. आमच्या पिंकी ताई गेलेल्या आहेत केदारनाथला. तिकडून व्हिडिओ कॉल करून आम्हाला बघताना त्या. चला आता वाजलेले आहेत साडे अकरा आणि सगळी बसलेली आहे तिथं. कशी आहेस? नाचणार आहेस तू आता?
आज ना उद्या.
उद्या? बाबा उद्या सगळ्यांची उद्याच प्लॅनिंग आहे काहीतरी वेगळी. ही बघा <laughs> इकडे बसलेले आहेत. मग सिस्टर तुमची गेलेली आहे केदारनाथला, काय बोलाल? काय काय पाहिजे असलं तर सांगा.
आम्ही बोललो.
झालाय बोलून सांगितलं, आपण यायच्या आधी सगळं सांगितलंय. ए, आम्हाला पण काहीतरी आणा,
पायातला पैसे आणलं तर माझा आता काहीतरी आण दुसरा.
आम्हाला काहीतरी घेऊन या. चला टाटा बाय बाय. दर्शन घ्यायला आले बाप्पाचा. आमच्या सपनाताई आहेत. सिस्टर सिस्टर याला दाखव. ऐकर असं दे पादे. हा चला गणपती बाप्पा मोरया बोल. नाही ही बघा आपले ब्लॉग मध्ये असणारी दिदू छोटीशी, ही पण आहे समोर. सगळे दर्शन वगैरे घेतलेलं आहे.
हॅलो गाईज, आम्हाला गणपती बघून खूप खूप चांगलं वाटतं.
घेतला चांगले वाटतात बाबा. चला सगळी बसले आता नाचतील थोडी ना. इकडे बघ.